सुप्रभात मित्रांनो, आता आम्ही चाललोय मालवणला, थोडंफार घरचं सामान घ्यायचंय.
चला तर मग जाऊया मालवणला आता.
हा चला तर
हे आमचं घर आहे. हा माझा भाऊ, हा माझा मित्र. ही आता पिशवी आहे. आम्ही चाललो आता मालवणला.
चला तर मग
जरा खूप घरात बांधकाम
तर आपल्याला होडीने जायचं आहे, तर आपण चाललोय आता पहिले होडीच्या इथे जेटीवर. चला तर मग पुढे पाहूयात. शेंगदाणे खातात जेटीवर चाललोय.
तर आम्ही आता जेटीवर
लतेश बोलतो मला शेंगदाणे होय म्हणा, तर शेंगदाणे घेतले आम्ही.
तर आम्ही आता बोलता बोलता जेटीवर पण पोचलो.
पाहू शकता, तुम्हाला दाखवतो जेटी. पण
पाहू शकता.
होडी असा काय नाही बघ जरा,
तर आता मी बघतोय होडी असा काय,
कारण आपल्या पलीकडे जायचा होडी. पहिले आम्ही होडी बघतो,
होडी बघणार पहिली. तर ही आमची जेटी कर्ली खाडी, ही
कर्लीची खाडी.
कर्लीची खाडी पाहू शकता. ते समोरचं आहे ते देवबाग आहे. तर होडी कुठे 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 दिसत नाही आम्हाला. तर दिसली ती बघा, तिथे होडी आहे, पण होडीवाले काका नाही आहेत.
चला तर मग आपण आता काका
जाऊयात.
आपल्याला समोरच्या साईडने मालवणला जायचे बाजाराला. तर होडी इथे उभी आहे, तर काकांना आता आपण थोड्याच वेळात बोलू आणि समोरच्या साईडला जाऊ पलीकडे. चला तर मग मित्रांनो. तर थोडी पाण्याला सुकती आली, त्यामुळे बोट अडकली आमची. तर थोडं पाणी भरल्यावर निघणार आहे आम्ही, त्यामुळे थांबलो इथे टाइमपास करत.
तर ती दिसते समोरची होडी आहे ती. तर पाणी आता भरती येणार थोड्या वेळाने पाण्याला.
लतल्यान कटच भारी मारलो हा.
भरती आल्यावर काका होडी घेऊन इथे येणार. पाहू शकता इथे होडी लागणार. नंतर त्यामध्ये त्या होडी बोटीमध्ये बसणार आणि पलीकडे जाणार.
चला तर मग पुढे जाऊ, थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो होडीमध्ये बसल्यावर.
चला पुन्हा भेटू.
येता पाहू शकता मित्रांनो, आपण आता होडीमध्ये बसणार आहोत. तर होडी आईली असा आमची.
तर बघू शकता मित्रांनो, ती आपली होडी आहे. तर चला आम्ही आता चाललो मालवणला. ते होडीवाले काका वाट बघ.
चला तर मग आता बसलो आम्ही होडीमध्ये आणि देवबागला चाललोय.
तर काका आता होडी चालू करत आहेत, बघा पाहू शकता.
मी उतरल्यानंतर तात्याच्या इथे चहा प्यायला थांबलोय. बाजूला इथे दुकान आहे, तिथे वडे पण छान भेटतात. तात्या आलेत चहा घेऊन. घेवा चाय सगळ्यांनी. किती टाइम लागतील वड्याक? दहा मिनिटात वडे पण येतील.
बस येईल का तोपर्यंत? बस.
मी चहा घेतली आहे.
मी मागवलेत वडे, तर आता आम्ही खातलो वडे.
तर वड्या देवबागला पाठी आहे विठ्ठल मंदिर, पाहू शकता. हे विठ्ठल मंदिर आहे. आणि आता
आणि थोड्याच वेळात बस येईल. आता थोड्याच वेळात आम्ही जाऊ मालवणला. मालवणला जाऊन तुम्हाला परत दाखवतो मालवणचा बाजार. आता आम्ही रिक्षा पकडले, चाललोय मालवणला फुल ऍडजस्ट करून. पाच जण चाललोय. ते काका पण भेटलेत आम्हाला. चला तर मग मालवणच्या बाजारला जाऊन भेटू. तर बाजारात जाऊ. आता इलो आम्ही मालवणच्या बाजारात. बघू शकताय मालवण
पहिला भेटला मार्केट मध्ये भेटला बाजार.
मार्केटमध्ये घुसलोय आम्ही मालवणच्या. हम्म. हे आहे मालवणचं मार्केट.
आम्ही डायरेक्ट किलोमीटर बाहेर काढतो.
हे काय रे,
काय झालं? बिअर शॉप माहिती आहे.
पाहू शकताय फणस बिनस ठेवलं इथे भाजी विकायला. आणि तिकडे समुद्र आहे. मालवणामधली दुकानं.
चालू आहे
आता घेतलंय सामान, आता घरी चा-, चाललोय. तुम्हाला इथे सिंधुदुर्ग किल्ला दाखवतो जरा, बघा.
समुद्र
नंतर
सिंधुदुर्ग किल्ला.
सिंधुदुर्ग.
हा समोर आहे तो सिंधुदुर्ग किल्ला, पाहू शकता तुम्ही.
हे बघ, हे बीच आहे.
आणि
बीच भारी केलं निघाले.
बस आहे मालवणचा बाजार.
एका जाव का होतली रिक्षा?
ती मध्ये
बघ तरी खंयसर जाय मग. हे पैसे की त्यांका जाऊ.
कशी बाहुलीच ती
नाही बाहुली
उद्यापर्यंत रवा काय
रवतले काय
नको नको पॉज कर उद्यापर्यंत रवा कोणी हा अशी अशी काढून किती पंचवीस रुपये किती. मालवण डेपो मध्ये बस स्थानक देवबागला रिटर्न चाललोय. इथे ऊसाचा रस प्यायला थांबलोय. रस पितो आम्ही.
आमचा भाऊ आला नाही,
आमचा भाऊ आला नाही त्यामुळे आम्हाला खूप दुःख झालं.
आमचा भाऊ आला नाही त्याच्यामुळे आम्हाला खूप दुःख झालेलं आहे.
वाट बघतोय एस टीची. पाहू शकता मालवण डेपो. वाट पाहून एस टी आली आता देवबाग. एस टी मध्ये बसलो आम्ही. अक्षय आणि लतेश मागे बसले. तुम्हाला मी सीन दाखवतो एस टी मधनं मालवण मधले. मंदिर बाजार करून इलो आम्ही एस टीन आता आणि चाललो आता परत घराकडे. तर घराकडे जाऊन आपल्या काठी बिटी जरा तासून घेऊची आणि नीट करूची गुडघेसाठी. तर घराकडे जाऊन ता करूया. चला तर मग.